ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता चैतन्यने मोठा धमाका करून वेड घेऊन राहत असलेला चैतन्य जेव्हा साक्षीच्या विरोधातला भयानक पुरावा आता चैतन्य समोर येतो तेव्हा आता सर्वांना अंधारात ठेवून रविराज सोबत मोठी डील करत आता चैतन्य आणि रविराज कोर्टाची तारीख मागून त्यामध्ये आता साक्षीचा खरा चेहरा समोर आणून चैतन्य कसा कोर्टात धमाका करतो आणि जेव्हा सत्य चैतन्यने समोर आणलेले असते तेव्हा चैतन्यला एकच भयानक शब्द बोलणाऱ्या साक्षीचे थोबाड चैतन्य आता भर कोर्टात कसे रंगवतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि ज्या वेळेस आता चैतन्य साक्षीच्या कानाखाली मारतो त्यावेळेस पाठीमागून अर्जुन म्हणतो की वा चैतन्य वा, आज तू खऱ्या मैत्रीला जागलास आणि खऱ्या अर्थाने खोट्या प्रेमाचा तू आज अंत केला. तर आता अर्जुनचे ते शब्द ऐकताच चैतन्याला मोठा सुखद धक्का बसलेला असतो आणि आपला मित्र आपल्याला पुन्हा मिळाला हे आता चैतन्य समोर येते. चैतन्यने सायलीला किडनॅप केल्याचे साक्षीच्या सत्याचा आता कोणता भयानक पुरावा आणलेला असतो आणि साक्षीने आता कोणता भयानक शब्द वापरलेला असतो आणि त्यानंतर आता चैतन्यने साक्षीला कसे मारलेले असते हे बघण्यासाठी आपला video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुनने सायलीला सुखरूपपणे साक्षी आणि महिपतच्या तावडीतून सोडून घरी आणलेले असते. इकडे मात्र आता तन्वी ही सुभेदारांच्या घरी असते आणि तन्वीने आता साक्षी आणि महिपतला फोन करून सायलीला अर्जुन घरी घेऊन आला हे सांगितलेले असते आणि लगेचच दारूचा पेग पीत असलेल्या साक्षी आणि महिपतच्या तोंडातून ग्लास गळून पडलेला असतो आणि हे सर्व कसे घडले याचा आता महिपतला अचंबा वाटलेला असतो आणि नागराजने महिपतला सांगितलेले असते की पुन्हा एकदा तुझ्या माणसाने माती खाल्ली महिपत आणि तुला धोका दिला आणि तुला तोंडावर आपटवले. तर आता तन्वीने सांगितलेले असते की अर्जुनला सायली मंदिराच्या पाठीमागे बेशुद्ध अवस्थेत सापडली तेव्हा ते ऐकून आता महिपत आणि साक्षीसुद्धा कन्फ्यूज झालेले असतात, नक्की आपले नाव सा सायलीने का नाही घेतले? तर आता सायलीने कदाचित आपल्याला बघितले नसेल, पण गुंड आपले माणसे आता सायलीला घेऊन जात असताना त्या माणसांना तर सायलीने बघितले होते. तर आता सायली कशी बेशुद्ध पडली आणि मग त्या माणसांनी सायलीला कसे सोडले असे अनेक प्रश्न आता महिपत आणि साक्षीसमोर उभे राहिलेले असतात. पण आता खरे काय आणि खोटे काय हे त्यांना समजत नसते. तेव्हा महिपतने निर्णय घेतलेला असतो आणि त्याच्या माणसाला बोलावून बाहेरचे आउट हाऊसमध्ये जाऊन ते सर्व क्लीन केलेले असते. त्यामध्ये असलेली सायलीला बांधलेली खुर्ची जाळून टाकलेली असते आणि त्याचबरोबर साक्षीने आता सायलीची बॅग आणि सायलीचा मोबाईलसुद्धा त्या आगीत टाकलेला असतो आणि सायलीच्या विरोधातले त्या रूममधील सर्व पुरावे आता नष्ट केलेले असतात. आता महिपत म्हणतो की अर्जुन येऊ दे नाही तर पोलीस, आता मी कोणाच्या बापाला घाबरत नाही. आणि आता कोणी जरी आले तरी एकही पुरावा मिळणार नाही. तेव्हा आता नागराज, महिपत आणि साक्षी इकडे खुश झालेले असतात. पण त्याच वेळेस नागराज आणि महिपत साक्षीच्या कानावरती दुसरी वाईट बातमी येऊन धडकते आणि ती म्हणजे रविराजने आणि चैतन्यने अचानक कोर्टात आता तारीख मागून घेतलेली असते आणि त्याची नोटीस आता महिपत आणि साक्षीला आलेली असते. तेव्हा आता साक्षी आणि महिपत विचार करतात की या रविराज किल्लेदाराला काही पुरावा मिळाला की काय, त्याने अचानक कोर्टामध्ये कशी तारीख मागून घेतली. तर आता खरं काय आणि खोटं काय हे आता कुणालाही कळत नसतं. इकडे आता अर्जुनला सुद्धा नोटीस गेलेली असते तेव्हा अर्जुनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की रविराज किल्लेदाराने नोटीस अचानक बोलावून तारीख का मागून घेतली, काय काही पुरावा मिळाला की काय? अर्जुन विचार करतो की आत्ताच कुठे सायलीला किडनॅप केले होते आणि आत्ता मी तिला सोडवले. वात्सल्य आश्रमातील केसमध्ये अजून माझा काहीही स्टडी झाला नाही आणि यांच्याकडे जर काही क्ल्यू मिळाला तर आता आपण कोर्टात काय बोलायचे, असे विचार आता अर्जुनच्या मनात आलेले असतात. तर आता अर्जुन हा लगेचच विचार करतो आणि म्हणतो की आता चैतन्यला थोडेसे धीराने घ्यायला हवे आणि आता त्याच्याकडून काय चालू आहे हे थोडंसं समजून घ्यायला हवं, असे म्हणत आता अर्जुनने चैतन्यला बोलावून घेतलेले असते. तर आता चैतन्यला अगोदरच सर्व सत्य समजलेले असते आणि ही जी काही खेळी म्हणजे जी काही तारीख मागून घेतलेली असते ती सर्व चैतन्यनेच मागून घेतलेली असते आणि रविराजांना सर्व हकीकत सांगून ते गुपित ठेवलेलं असतं. आता इकडे चैतन्यला सत्य माहीत असल्यामुळे चैतन्य पटकन अर्जुनची भेट घेतो. तर अर्जुन म्हणतो, चैतन्य अरे आत्ताच कुठे सायलीला किडनॅप करून मी सोडवली आणि रविराज किल्लेदारांनी का तारीख मागून घेतली? तर चैतन्य म्हणतो की अर्जुन आता ते तुला कोर्टातच समजेल. आणि आता चैतन्य तेथून निघून गेलेला असतो. तर आता ठरल्याप्रमाणे सर्वजण कोर्टात आलेले असतात आणि आता कोर्टात येताच आता रविराज हा लगेचच साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलावतो. साक्षी विटनेस बॉक्समध्ये येताच आता साक्षीला मोठा धक्का बसलेला असतो. पण साक्षी विचार करते की रविराज किल्लेदार तर आपल्या बाजूने आहे आणि चैतन्यला तर आपण माकडच बनवलेले आहे, तेव्हा आता नक्कीच यांच्याकडे काहीतरी पुरावा मिळालेला असणार आणि आता आपण सही सलामत बाहेर पडणार. इकडे आता कोर्टात येण्याच्या अगोदर साक्षीला काय झाले ते समजत नसते. तेव्हा साक्षीने तन्वीला तिथेच सुभेदारांच्या घरी ठेवलेले असते आणि सांगितलेले असते की त्या अर्जुनच्या हालचालीवरती नजर ठेव आणि तो काय करतोय आणि काय बातमी आहे तिथली त्या त्याची अपडेट मला देत राहा. तर आता साक्षीने कोर्टात येण्या अगोदर तन्वीलासुद्धा फोन करून विचारलेले असतं, पण तन्वी म्हणते की अर्जुन तर हा खूप शांत दिसतोय मला आणि सायली भेटूनसुद्धा त्याने पोलीस कंप्लेंट केली नाही आणि काहीही केलं नाही, त्याची रिॲक्शन अगदी नॉर्मल आहे. तर आता इकडे साक्षी खूप कन्फ्यूज होऊन आता कोर्टात विटनेस बॉक्समध्ये उभी राहिलेली असते. तर आता कोर्टात येत्याच अर्जुन म्हणतो की माझ्या विरोधी पक्षांनी अचानक तारीख मागून घेतली तेव्हा ते अगोदर बोलतील. तर लगेच रविराज आणि चैतन्य उठून उभा राहिलेले असतात आणि आता चैतन्यने ज्या वेळेस आता सायलीला किडनॅप केलेलं असतं त्यावेळेस साक्षी कशी तिच्या माणसांना सर्व इन्स्ट्रक्शन सांगत होती आणि सायलीला बाहेर काढ काढून तिच्या तोंडावरती पट्टी बांधून तिला कारमधून कसे घेऊन जायला सांगत होती. आणि ज्यावेळेस सायलीला क साक्षीने माणसांच्याकडून पकडून आणले होते त्याच वेळेस आता चैतन्यने सायलीला बघितले होते, तेही काचाच्या दरवाजातून. पण चैतन्यने कानाडोळा केला होता, कारण आपण जर डायरेक्ट सायलीसमोर गेलो आणि सायलीला सोडवण्याचा प्रयत्न केला तर आता ही साक्षी आणि तिचे गुंड आपल्याला काही सोडणार नाही. तेव्हा लपून छपून ते सर्व बघत आता चैतन्यने साई साक्षीच्या विरोधात पुरावा गोळा करण्यास सुरुवात केलेली असते आणि तिथे तिथे असलेले सी सी टी व्ही आता चैतन्यने सर्व आपल्या अंडरमध्ये केलेले असतात आणि प्रत्येक C C T V footage बघत आता चैतन्यने एकक पुरावा गोळा केलेला असतो आणि सा सायलीला साक्षीनेच किडनॅप केल्याचे ते सर्व पुरावे आता चैतन्यने कोर्टामध्ये दाखवलेले असतात आणि ते सर्व पुरावे आता बघताच साक्षीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते, साक्षीच्या काळजाला ठेच लागलेली असते. त्या चैतन्याला आपण माकडासारखा सांभाळला, त्याला खाऊ पिऊ घातले आणि तोच चैतन्य आज आपल्यावर उलटला. आणि आता ते साक्षीच्या विरोधातले सर्व पुरावे रविराजने मुद्देसूद मांडलेले असतात. चैतन्य म्हणतो की साक्षी, हे बघ, आपले दोघांचे एकमेकांवरती प्रेम आहे, पण तू सायलीला किडनॅप केले हे माझ्या मनाला काही पटलं नाही, तेव्हा तू ह्या जो गुन्हा केला आहे त्याची तुला शिक्षा व्हायलाच पाहिजे. तर लगेचच साक्षी म्हणते की तू नालायक आहे चैतन्य, तू खाल्ल्या मिठाला जागला नाहीस आणि तू माझ्या पाठीत खंजीर खुपसलास, ज्याचे तू अन्न खाल्ले त्याच्यावरच तू उलटलास, तू साप आहे साप आणि तोही विषारी. लगेचच ते शब्द ऐकताच आता चैतन्याला भयानक राग आलेला असतो आणि चैतन्य म्हणतो की खबरदार साक्षी, यापुढे जर तू एक शब्द जरी वापरला ना तर मी काय करील नाही ते सांगता येत नाही. तेव्हा साक्षी म्हणते काय करशील रे तू, तू तर एक विषारी साप आहे आणि तू पाठीमागून डंक मारतोयस. तर लगेचच चैतन्य म्हणतो डंक मारणारा मी नाही तर डंक मारणारी तू आहे. अगं त्या सायलीची काही चूक नसताना तुझी दुश्मनी अर्जुनसोबत होती ना, मग सायलीला तू कशाला किडनॅप केलं आणि माझ्याबरोबर तू प्रेमाचं नाटक केलं की काय, असे म्हणत सनकन आता चैतन्यने साक्षीच्या त्याच ठिकाणी कानाखाली मारलेली असते. तेव्हा सर्व कोर्टात मोठा धमाका उडून सायलीच्या कानातून धूरच धूर निघालेला असतो. तर तो सर्व गोंधळ ऐकून लगेचच ठोका टाकत जज म्हणतात की ऑर्डर ऑर्डर, हा काय कोर्ट आहे, सिनेमा नाही आहे. तेव्हा जे काही तुम्हाला बोलायचं आहे ते तोंडाने बोला. तर आता लगेचच चैतन्य हा थोडासा शांत होतो आणि आता ते सर्व पुरावे जज बघतात. तर आता अर्जुनला खूप हायसे वाटलेले असते आणि लगेच पाठीमागून अर्जुन म्हणतो की आज मैत्रीच्या सत्याचा विजय झाला आणि खोट्याची हार झाली. बघितलंस का, मैत्रीच्या नात्याला जागून आज चैतन्यने खरे सत्य सर्वांच्या समोर आणले. आणि लगेचच असे म्हणत चैतन्याला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. तर आता चैतन्यने वेळ घेऊन साक्षीच्या घरी राहत सायलीच्या किडनॅपिंगचे भयानक सत्य समोर आणलेले असते. तर आता अर्जुन आणि चैतन्य साक्षीला कसे जेलचा रस्ता दाखवतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.